गुरूंच्या घरी जाऊन मुलांना शिक्षण घ्यायला लागायचं. आठव्या वर्षी मुलांची मुंज करून त्यांना गुरूंच्या घरी पाठवलं जायचं. तर असाच एक धौम्य ऋषी आणि अरुणी यांची गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार. धौम्य ऋषींच्या आश्रमात पंधरा वीस जण शिष्य त्यांचे होते. त्या शिष्यांमध्ये अरुणी जो होता तो ऋषींचा जास्त लाडका होता. मग सगळ्या शिष्यांना असं वाटायचं की आपले जे आहेत ऋषी, धौम्य ऋषी, हे या शिष्याचेच लाड करतात. का बरं? आम्ही सगळे पण काम करतो, आम्ही सगळे पण गुरूंची आज्ञा पाळतो, मग आमच्या या धौम्य ऋषींना हा अरुणीच का बरं आवडतो? सगळे शिष्य असे आपापसात बोलायचे. एक दिवस काय होतं, पावसाळ्याचे दिवस होते, खूप जोराचा पाऊस पडत होता, खूप जोरात. काल कसा पडला आपल्या इथं जोरात पाऊस पडला ना, शाळा सुटायच्या वेळेस तुम्ही सगळे ओले झाले की नाही? तसंच धौम्य ऋषींच्या आश्रमाजवळ जंगलामध्ये त्या दिवशी खूप पाऊस पडला. ऋषींनी सगळ्या शिष्यांना बोलवलं आणि म्हणाले की आपल्या शेतावरचा जो बांध आहे तो पडायला झालाय, तुम्ही काय करा, सगळेजण जा आणि तो बांध नीट करा, म्हणजे आपल्या शेतातलं पाणी सगळं वाहून जाणार नाही आणि आपल्या शेताला पाणी मिळेल. सगळेजण एकमेकांकडे बघायला लागले, पण एवढा मोठा पाऊस पडत होता, सगळीकडे काळोख पसरला होता, अंधार झाला होता. सगळेजणांना भीती वाटली बरं का. पण त्यांचा जो शिष्य होता की नाही लाडका अरुणी, तो म्हणाला ठीक आहे गुरु, मी जातो. आणि तो जंगलात जायला निघाला, आपल्या शेताच्या कडे जायला निघाला. मग त्याच्याबरोबर अजून दोन चार शिष्य पण गेले. सर्वांनी मिळून काय केलं, शेताचा बांध होता तो दुरुस्त करायला घेतला. त्याच्यावर माती दगड ठेवून तो बांध त्यांनी ब-, बुजवायला सुरुवात केली. पण पाऊस इतका जोरात होता, तो बांध काही राहीना. मग ते दोन तीन शिष्य जे होते अरुणीबरोबर आलेले, ते म्हटले आता खूप उशीर व्हायला लागलाय, आम्ही परत गुरूंच्या घरी जातो. अरुणी मात्र तेथून हलला नाही. अरुणी त्या बांधावर झोपून राहिला की जेणेकरून तो बांध जो आपण तयार केलाय तो तुटून जाऊ नये. आणि हे बाकीचे दोन तीन शिष्य परत आले. काही वेळानंतर सगळ्यांची जेवणं झाली, सगळे झोपायला गेले आणि गुरुजींनी इकडं तिकडं बघितलं, धौम्य ऋषींनी, तर अरुणी काही त्यांना दिसेना. त्यांनी आपल्या शिष्यांजवळ चौकशी केली, अरे बाळांनो, शेताचा बांध नीट करायला तुमच्यासोबत अरुणी पण आला होता, तो कुठे आहे? तो दिसत नाही. सगळे पुन्हा एकमेकांकडे बघायला लागले, म्हणाले आम्हाला नाही माहिती, आम्ही त्याला म्हटलं होतं की आम्ही आता गुरूंच्या घरी निघालो आहोत.
गुरूंना अरुणीची चिंता वाटायला लागली. गुरु हातामध्ये कंदील घेऊन, तेव्हा आजकाल आजच्या काळातल्यासारखे टॉर्च नव्हते बरं का, तेव्हा कंदील वापरायचे उजेडासाठी. गुरु हातामध्ये कंदील घेऊन शेताकडे निघाले. पावसाचा जोर थोडासा ओसरला होता आणि हळूहळू चालत ते आपल्या शेतापाशी पोहोचले आणि त्यांनी इकडून इकडे कानोसा घ्यायला सुरुवात केली आणि अरुणीला हाका मारायला सुरुवात केली. अरुणी, अरे बाळा अरुणी, कुठे आहेस तू? रात्र झाली आहे खूप, तू काय करतो आहेस? तेव्हा शेताचा बांध जिथे तुटला होता तिथून गुरूंना आवाज ऐकू आला, गुरुजी, हा मी इथं आहे. हा आपला बांध आहे, हा नीट बसत नव्हता, माती दगड पावसाच्या पाण्यामुळे तो सगळा वाहून जात होता, म्हणून मी त्याच्यावर झोपलो आहे. गुरूंना ते बघून त्यांच्या डोळ्यातनं पाणी आलं. किती हा आपला शिष्य गुरूंची आज्ञा पाळतो आहे, आपल्या बांधाचं नुकसान होऊ नये म्हणून त्याने स्वतःच्या शरीराची देखील पर्वा केली नाही, त्याने त्या बांधावर झोपून घेतली. आणि गुरूंनी अरुणीला उठवलं आणि त्याला हाताला धरून आपल्या घरी आणलं आणि सगळ्या शिष्यांना बोलवलं आणि सांगितलं की बघा, तुम्ही सगळेजण म्हणता हा अरुणी माझा का लाडका आहे, तर त्याच्या वागण्यातनं तुम्हाला समजलं असेल, जो गुरूंची आज्ञा प्रामाणिकपणे पार पाडतो तोच गुरूंचा लाडका होतो. सगळ्या शिष्यांनी खाली मान घातली आणि आपली चूक झाली हे कबूल केलं. आवडली का गोष्ट?